विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या व्यक्तिमत्वाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी खास ठेवत असतो. त्यासोबतच आपल्या चॅनलवरून शैक्षणिक माहितीसह करिअर साठीची आवश्यक माहिती देखील आपण पुरवत असतो. असंच आज आपण शेलगाव येथील हनुमान बाबाराव राजेगोरे या युवकाशी बातचीत करणार आहोत. नुकतंच ते एम.ई. पूर्ण करून जपानमधून आपल्या शेलगाव परतलेले आहेत आणि जपानी भाषेत देखील त्यांनी आपलं डिग्रीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करबद्दलच्या वेगवेगळे अनुभव आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण स्वागत करूया हनुमान बाबाराव राजेगोरे यांचं. आपण एम.ई. पूर्ण करून नुकतंच जपानहून आलेला आहात, तर आमच्या विद्यार्थ्यांना हे सांगा की आपण इंजिनिअरिंग करायचं कधी ठरवलं, आपण इंजिनियरच व्हावं असं का वाटलं?
जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस मी इंजिनिअरिंग व्हायचं असं ठरवलं होतं. ज्यावेळेस मी 5वी 6वीला वर्गात असेल त्यावेळेस मी इंजिनिअरिंग बनायचं स्वप्न होतं माझं. त्यावेळेस ठरवलं होतं मी इंजिनिअरिंग बनायचं वगैरे.
बरं, तर सर्वसाधारणपणे ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये असा समज असतो की आपण मोठ्या मोठ्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे किंवा इंग्रजी माध्यमातून शिक्षण घ्यायला हवं. तर आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कोणत्या माध्यमातून झालेलं आहे, कोणत्या मीडियम मधून झालेलं आहे?
माझं प्राथमिक शिक्षण हे आमच्याच गावाच्या जिल्हा परिषद शाळेतून झालेलं आहे, मराठी माध्यममधून. आणि त्यानंतर 12वीपर्यंत माझं शिक्षण पूर्ण हे मराठी माध्यमच होतं समजा. त्यानंतर मग इंजिनिअरिंगला गेल्यानंतर वगैरे इंग्लिश वगैरे, जसं इंजिनिअरिंग असतं इंग्लिश भाषेमध्ये इंजिनिअरिंगचं, त्यानंतर मग ते इंग्लिशमध्ये हे होत गेलं.
बरं,
पण मराठी भाषेमधूनच शिकलं नाही पाहिजे किंवा शिकलंच पाहिजे असं काही नसतं ते. त्याच्यामध्ये आपण मराठी भाषा शिकत शिकत आपण शिक्षण घेत इंग्लिश पण शिकलं तर थोडं त्याच्यानंतर पुढं फायदा होईल असं.
बरोबर. म्हणजे आपल्या मातृभाषेसोबतच आपण इतर भाषा सुद्धा शिकायला हवी हे आपल्याला सांगायचं आहे.
हां हां हां. हां हां हां.
बरं, मला सांगा, इंजिनिअरिंग केल्यानंतर बरेच जण पदवीपर्यंत शिकतात, त्यानंतर एक दोन कोर्सेस करून आपापल्या करिअरमध्ये स्थिरावतात, सेटल होतात, कारण त्याच्या पुढे शिकावं असं त्यांना वाटत नाही.
हं, हं, हं.
मग आपण इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केलात, मग नोकरी न करता आपण पुढं पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं का बरं ठरवलं?
यावेळेस आजच्या जमान्यामध्ये, सध्याच्या काळामध्ये असं चालू आहे की इंजिनिअरिंग केल्यानंतर तुमचे जे नोकरी आहे ते चांगल्या स्तरावर नाही मिळत, एकदम बेसिक स्तरावर वगैरे मिळू शकतं. पण जर तुम्हाला चांगला जॉब पाहिजे असेल, चांगलं सर्व पाहिजे असेल, तर त्यासाठी तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करणं कंपल्सरी झाल्यासारखं झालंय. त्यामुळे मग मी ठरलं होतं त्याच्यानंतर की आपण फक्त इंजिनिअरिंग झाल्यानंतर न थांबता पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे करायचं आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास मी चालू ठेवला होता.
म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यामुळं चांगले पॅकेजेस मिळू शकतात या उद्देशाने आपण Post graduation केलेलं आहे.
चांगले पॅकेज. Yes yes.
बरं, मला सांगा, आपण जपानी भाषा शिकलेला आहात आणि जपानी भाषेमधलं जे शिक्षण व्यवस्था आहे तर बहुतांश जपानी भाषेमध्येच असते.
हम्म.
तुम्ही तर एक मराठी तरुण आहात, मग जपानी भाषेत आपण जी ती भाषा समजण्यासाठी आपण काय केलं?
ज्यावेळेस माझं इंजिनिअरिंग झालं होतं त्याच्यानंतर मी PG करण्याचं ठरवलं होतं. त्यानंतर मग विचार आला डोक्यामध्ये की आपण कुठं केलं पाहिजे, कारण ते इंग्लिशमधून जर करायचं म्हटलं तर मग वेस्टर्न कंट्रीज वगैरे मध्ये तिकडं आहे त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
पण एक मी ठरवलं होतं काहीतरी वेगळं करायचं, जे असं म्हणतात की लोक नाही हा नाही करू शकत किंवा कोणी नाही करू शकत, तर आपण ठरवलं होतं की आपल्या भागातलं जे कोणी केलं नाही त्यापैकी आपण एखादं चांगलं काहीतरी करायचं असं ठरलं होतं.
हम्म.
आणि भाषा शिकायची आवड मला होतीच, कारण मला आता जवळपास 4-5 भाषा वगैरे मी बोलतो वगैरे सर्व काही.
हम्म. हम्म.
मी जर्मन भाषा पण शिकलेली आहे. त्यानंतर मग मी ठरवलं होते की मला माझं बॅकग्राऊंड हे मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळे क्वालिटी आमच्यासाठी खूप मॅटर करते.
हम्म.
त्यामुळे क्वालिटी प्रोडक्ट जर कुठून येत असेल तर माझ्या मते आहे की ते जपानमधून.
हम्म.
त्यामुळे मग हां हां देश आहे.
तंत्रज्ञानासाठी सर्वोच्च असलेला देश आहे, टेक्निकल गोष्टीसाठी जपान. कारण कोणतीही आपण टेक्निकल गोष्ट घ्यायची म्हणलं तर मेड इन जपान असेल तर आपण त्याला आधी प्राधान्य देतो, म्हणून आपण जपानी भाषा निवडलं.
हो. हां हां.
तर मला सांगा हे की परकीय भाषा विद्यार्थ्यांनी शिकायला हव्यात, पण त्या शिकण्याचे वेगवेगळे माध्यम काय, तर कुठं त्यांना शिकता येतील ह्या भाषा? कारण 10वी नंतर हे कोर्सेस अवेलेबल आहेत का, किंवा 12वी नंतर आहेत का, किंवा डिग्री नंतर आहेत? म्हणजे कोणत्या वेळी विद्यार्थ्यांनी हे फॉरेन लँग्वेजेसचे कोर्सेस करायला हवेत?
त्याचं काही असं स्पेसिफिक वय मर्यादा किंवा वर्ग या वर्गानंतर शिकले पाहिजे असं काही नसतं.
हम्म.
तुम्ही तुमचं रेग्युलर कॉलेज किंवा स्कूल करत करत पण तुम्ही दिवसातून एक 30 मिनिट किंवा एखादा तास जरी दिलात तरी ते तुम्ही शिकू शकता.
हम्म.
आता त्याचे स्पेसिफिक क्लासेस असतात, कुठे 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 नसतात. तर असं ग्रामीण भाषेमध्ये तुम्हाला क्लासेस अवेलेबल नसल्यामुळे ते एक अडचण येऊ शकते.
ऑनलाईन.
पण तुम्ही युट्यूब वरून ते शिकू शकता. कारण आता जापनीज भाषा किंवा दुसरे पण भाषेचे असेल तरी आपल्या इकडचे लोक तिकडे गेलेले आहेत, ते तुम्हाला मराठीमध्ये त्यांची भाषा कशी शिकायची, कसं शिकायचं, काय नाही, ग्रामर वगैरे सर्व काही वोकॅब्युलरी असते, ते सर्व काही त्यांचे अवेलेबल असतं तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही घर बसल्या कोणतेही क्लासेस न लावता फक्त मोबाईलचे रिचार्जवर तुम्ही हे सर्व गोष्टी शिकू शकता.
हम्म.
इंटरनेटमुळे या सर्व सुविधा म्हणजे गोष्टींचा आपल्याला चांगले अवेलेबल झालेले आहेत.
बघा मित्रांनो, की आपल्याला जर शिकण्याची आवड असेल आणि शिकण्याची तयारी असेल तर कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. घर बसल्या आपण या युट्यूबच्या ज्ञान महासागरावरून आपल्याला पाहिजे ती भाषा शिकू शकतो. तसे वेगवेगळे कोर्सेस सुद्धा युट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहेत. मग मला सांगा की आपण जपानी भाषा शिकली, तिथं डिग्री पूर्ण केलेलं आहे. मग ह्यानंतर आता आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण झालेलं आहे. मग हा शिक्षणाचा प्रवास इथंच थांबवायचा का अजून शिक्षण पुढे चालूच ठेवायचं आहे?
नाही, सध्या तर माझा विचार नोकरी करण्याचा आहे, जॉब करणार आहे मी.
हम्म.
पण माझं जे काही पुढं शिक्षण असेल, PGच्या नंतरचं जे काही MPhil किंवा जे काय असेल ते, तर मी विचार करतोय की माझा जॉब करत करत मी ते पण चालू ठेवणार आहे.
हम्म.
शिक्षण तर माझं कंटिन्यू राहणारच आहे.
हम्म.
कारण की भाषा म्हणजे एक असं नसते की एखादा कोर्स आहे एवढा कंप्लीट केला म्हणजे सर्व काही झालं.
हम्म.
भाषा शिकायचं म्हणजे तर खूप मोठा असतो त्यांचा इतिहास आणि सर्व काही गोष्टी, तर त्यांना शिकण्यासाठी वेळ लागत असतो.
हम्म.
तर त्यामुळे मी माझं नोकरी करत करत हे पण चालू ठेवणार आहे.
म्हणजे नोकरी सोबत सोबत आपण आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनच्या नंतरचं जे शिक्षण आहे तर ते सुद्धा पूर्ण करणार आहोत.
हा हो. करणार.
बरं, मला सांगा, एखाद्याला 12वी नंतर समजा जपानमध्ये पुढचं शिक्षण घ्यायचं असेल, डिग्रीचं, इंजिनिअरिंग असेल किंवा त्याला जी आवड आहे त्या क्षेत्रामध्ये घ्यायचं असेल, तर ह्या 12वी नंतर जर त्याला जपानी भाषेमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यांनी काय करायला हवं?
हम्म. जापनीज गव्हर्नमेंटचे वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आहेत की मिनिमम समजा जर 12वी असेल आपल्याकडे, 12वी पास नंतर जर तुम्हाला भाषा येत असेल आणि तुमची 12वी झाली असेल तर एक नेक्स्ट म्हणून एक स्कॉलरशिप असते तिथे त्यांच्या गव्हर्नमेंटची, त्यांना आपण अप्लाय करू शकता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
जर आपल्याला भाषा येत असेल तर ते आणखी चांगला फायदा होईल त्याचा, कारण की आपल्याला भाषा येत असल्यामुळे ते आपल्याला प्राधान्य देतील त्यासाठी.
हम्म. बरं.
तर त्यामुळे जर तुम्ही 12वी नंतर जर तिकडे ग्रॅज्युएशन करायचं म्हटलात तर स्कॉलरशिप थ्रू जर गेला तर तुमचं शिक्षण, राहणं वगैरे सर्व जपानीज गव्हर्नमेंटकडून होतं.
हम्म. हम्म. बरं.
त्यामुळे तो एक चांगला पर्याय आहे.
मग ह्याच्यासाठी अर्ज ऑनलाईन करावे लागतात का काय त्या जापनीजचं आपल्या इथलं जे काही हा कॉन्सुलेट वगैरे आहे तर त्या ठिकाणी जाऊन भेटावं लागतं का?
हां हां. कॉन्सुलेट वगैरे आहे तिथं. हां. नाही नाही नाही, तिथे जाण्याची काही गरज नाही आहे.
हो.
ऑनलाईन वगैरे तुम्ही अप्लाय करू शकता. सर्व डॉक्युमेंट वगैरे तुमचे जर असतील सर्व काही व्यवस्थित, पासपोर्ट लागतो त्यासाठी महत्त्वाचं, ते सर्व असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता त्याला.
हम्म. बरं. एकंदरीत परदेशात शिक्षण घेण्याचे फायदे काय असतात? म्हणजे परदेशात शिक्षण घेतलं तर त्याला आपल्याला करिअरला त्याचा काय फायदा होऊ शकतो?
परदेशात शिक्षण घेण्याचा फायदा हा हा आहे की आपण जे काही आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने शिक्षण पद्धती आपली चालू आहे ती तर चांगली आहे, पण नवीन काहीतरी शिकण्यासाठी किंवा तिकडे गेल्यानंतर वेगळं कल्चर असेल किंवा मग वेगळ्या माहिती असतील गोष्टीच्या, जे फक्त आपण इथं युट्यूब किंवा असं टीव्हीद्वारेच पाहत असतो, पण तिथे गेल्यानंतर ते आपल्या लक्षात येतं.
हम्म. हम्म. हम्म.
काही गोष्टी आपल्याला तिकडच्या पण खूप चांगल्या असतात, शिस्त पाळणे, स्वच्छता वगैरे खूप काही असतं त्या गोष्टी.
हम्म. हम्म.
त्या गोष्टी पण आपण शिकू शकतो. आत्मसात केल्यानंतर मग त्या गोष्टीचा वापर आपण इकडं मायदेशी परतल्यानंतर पण आपण गावामध्ये किंवा दुसरे कुठे काम करतोय तिथे पण आपण ते अप्लाय करू शकतो.
हम्म.
तो हा एक फायदा आहे तिकडे जाण्याचा मला.
बरं, आपण जपानला 3-4 वर्ष होतात, तर जपानमधलं वातावरण किंवा तिथला जो परिसर आहे, तिथलं शैक्षणिक वातावरण आणि आपल्या देशातलं वातावरण, हे शैक्षणिक किंवा इतर सर्व, तर या बाबतीमध्ये आपल्याला कोणता फरक जाणून आला?
हम्म. शैक्षणिक तिथं लहान मुलांना फक्त परीक्षेचं ओझं न देता त्यांचं आपण राहायचं कसं, बसायचं कसं, चालणं वगैरे, शिस्त पाळणे, स्वच्छता, आपली रूम कशी स्वच्छ ठेवायची, बाहेरचं कसं स्वच्छ ठेवायचा, स्वतः केलेला कचरा स्वतः उचलून नेऊन टाकायचा, या गोष्टीचं शिक्षण तिथे लहानपणापासूनच मुलांना रुजवलं जातं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तिथे असं वेगळे परीक्षेचं बर्डन वगैरे काही नसतं. ते महत्वाचं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे लहानपणापासून शिकल्यामुळे तिथे एक शिस्त लागून जाते मोठेपणी पण.
हम्म.
तर मग ते सगळं नियम पाळणं आणि स्वच्छता करणं हे त्यांच्या म्हणजे शरीरामध्येच रुजलेली गोष्ट आहे की वेळेचं महत्व, सर्वात जास्त वेळेचं महत्व आणि शिस्त म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठे आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्याकडे काम म्हणजेच हा त्यांचा धर्म आहे.
हम्म.
काम हा धर्म मानूनच ते गोष्टी करतात, फक्त करायचं म्हणून नाही करत ते.
बरं.
तर मला वाटतं या गोष्टी आपण त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहेत या गोष्टी त्यांच्याकडून.
हम्म. हम्म. म्हणजे विनाकारण वेळ न घालवता आपण आपलं काम आणि आपल्या देशाला आपल्याला काय चांगलं देता येईल हा विचार त्यांच्यामध्ये असतो.
हम्म हम्म. चांगलं देता येईल.
मी मागे एकदा कुठेतरी वाचलं होतं की रेल्वेमधल्या ज्या सीट आहेत, आपल्या रेल्वेमध्ये सीट असली तर ती फाटलेली असेल तर आपण त्याला बोट घालून जास्तच फाटवतो.
हम्म हम्म.
पण एखादा जापनी माणूस असं काही पाहिल्यानंतर ही आपली संपत्ती आहे, आपल्या देशाची संपत्ती आहे, तिला आपण शिवून व्यवस्थित ठेवलं पाहिजे, असा एक त्यांचा एक विचार असतो. हे एक मी कुठेतरी माझ्या वाचनामध्ये आलं होतं. बरं, मला सांगा की आपल्या देशामध्ये बहुतांश मुलांचा कल हा सरकारी नोकरीकडे असतो, की आपण एखादं छोटी मोठी सरकारी नोकरी करावी आणि सेटल व्हावं आणि स्थिरावं, एवढाच ते विचार करतात. मग खाजगी क्षेत्रात सुद्धा चांगल्या पॅकेजेसच्या, चांगल्या आर्थिक उत्पन्न देणाऱ्या नोकरी आहेत, तर मग ह्यासाठी आपल्याला खाजगी क्षेत्रात कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत त्याबद्दल काय सांगाल?
खाजगी क्षेत्रामध्ये जर आता नोकरी करायचं म्हणजे तुम्हाला तर MNC कंपनीमध्ये जर तुम्हाला इंग्लिश भाषा ही महत्वाची आहे.
हम्म.
तर इंग्लिश भाषा म्हणजे आपल्याकडे एक न्यूनगंड झालेला असतो मुलांना की इंग्लिश भाषा म्हणजे खूप काहीतरी आपल्याला येणार नाही असं.
हम्म.
असं काही नसतं. जसे आपण मराठी शिकतो, इव्हन आपल्या गावाकडे पण ज्या माणसांना वाचता लिहिता येत नाही ते पण मराठी बोलतात.
हम्म.
तर याचा अर्थ भाषा ही तुम्हाला वाचता आली किंवा लिहिता आली असं काही नसतं ते.
हम्म. हम्म.
आपण भाषा जसं जसं बोलत गेलो तसं तसं ती भाषा प्रगत होत जाते आपल्याला.
हम्म.
त्याच्यामुळं ते एक न्यूनगंड निघून गेला पाहिजे.
हम्म.
आणि ग्रामीण भागामध्ये जर सांगायचं गेलं तर आपण असं समजतो की बाहेर देशात कुठं काही शिकते किंवा बाहेर काही करते म्हणजे खूप काही भांडवल लागतं त्याच्यासाठी किंवा खूप काही पैसे लागतात, असं काही नसतं.
हम्म.
जशामध्ये तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या मध्ये किंवा दुसऱ्या एखादा कोर्स करता त्याचं जेवढी फीस असते त्या फीसच्या दरामध्येच, आणि जर तुम्ही युट्यूब वरून जर शिकला तर एकदम मोफतमध्ये तुम्हाला ते गोष्टी शिकू शकता तुम्ही घरच्या घरी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे असं काही नसतं की खूप सारे पैसे पैसे वगैरे लागतात खूप सारे, असं काही नसतं.
हम्म.
फक्त मनात जिद्द पाहिजे, आपण एक करायची तयारी असेल तर. आणि महत्वाचं म्हणजे आपण जर नवीन काही करायला गेलं तर आपल्या आजूबाजूचे हसतात, तर ते आपल्याला त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं स्वतःचं ध्येय जर आपण ठरवून तिकडे गेलो तर ते महत्वाचं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्याकडे हसण्याकडे लक्ष देऊन जर तुम्ही मागं मागे राहिला तर मग तुम्ही मागेच राहून जाणार, असं आहे.
बर, म्हणजे खाजगी नोकरीत सुद्धा वेगवेगळ्या संधी आहेत.
हम्म.
एक ठरलेल्या पारंपरिक मार्गाने न जाता आपण एक चांगला मार्ग निवडून आपण तिथं सुद्धा आपल्या जर कौशल्य असतील आणि गुणवत्ता असेल तर तिथं सुद्धा यशस्वी होऊ शकतो, हे आपण यातून आपल्याला सांगायचं आहे.
हो हो.
आणि वेगवेगळे कोर्सेस शिकण्यासाठी फार काही पैसा लागत नाही, कारण अगोदर पहिली गोष्ट आपला जो विद्यार्थी आहे तो विचार करतो की हे शिकायला मला किती पैसा लागेल, कारण आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असते आणि त्याला वाटतं की आपण आपल्या आई वडिलांना भार देऊ नये म्हणून ते छोटे मोठे कोर्सेस किंवा कमीत कमी पैसे कोर्सेस असलेले ते करतात.
पैसे लागत नाही. ठीक आहे.
पण एखादी भाषा शिकायची असेल त्याला काही फार पैसे लागत नाही किंवा आपण ती विनामूल्य युट्यूब वरून सुद्धा शिकू शकतो, हे एक सांगण्याचा कल आपला यातून लक्षात आला. बरं, मला सांगा की ग्रामीण भागामध्ये एक न्यूनगंड असतो की मेट्रो सिटीमध्ये जाण्यासाठी ते मागे पुढे पाहतात किंवा ते जात नाही, संकोच करतात किंवा वेगवेगळ्या फॉरेन लँग्वेजेस तर त्या सुद्धा शिकण्यासाठी ते तयार नसतात. तर मग या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना आपण काय संदेश द्याल?
मी सर्वप्रथम सांगेल की मित्र चांगले ठेवा, कारण की आपले जडणघडण हे आपल्या आजूबाजूच्या जिथं आपण राहतो त्या परिस्थितीनुसारच होत असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे मित्र जर चांगले ठेवले तुम्ही तर ते सपोर्ट करणारे असेल तर ठीक आहे, नाहीतर मग काही मित्र असे असतात की मागोमागे ओढणारे असतात, तर त्या मित्रापासून थोडं सावध राहिलेलं बरं आपल्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मनामध्ये ही गोष्ट काढून टाका की खूप काही बाहेरचं शिकायचं म्हणजे खूप काही पैसे लागतात, असं काही नसतं. कमी पैशामध्ये पण होतात गोष्टी, फक्त एवढंच आहे की आपल्याला त्या गोष्टीची माहिती नसते, तर त्यामुळे ते गोष्ट काढून टाका मनातून.
हम्म. हम्म.
बरं. मग आता आपण जपानी भाषा शिकला, तिथली डिग्री पूर्ण केला, तर त्याच ठिकाणी आपल्याला करिअर करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपली एक निवड सुद्धा झालेली आहे. तर त्या कंपनीबद्दल थोडक्यात सांगा आणि त्याचं जे पॅकेजेस वगैरे कसे आहेत ते चांगले आहेत का?
बरोबर. ते माझं जे कंपनी आहे ती आयटीची कंपनी आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मी तिथे जॉब करतो.
हम्म.
तर त्याचे पॅकेजेस वगैरे चांगले आहेत. म्हणजे आपल्या इकडे जर 30-40 वर्षाचा अनुभव किंवा 35 जरी म्हणलात तुम्ही, तेवढा अनुभव घेतल्यानंतर जे काही पॅकेजेस वगैरे मिळतात, आता सध्या तर खूप जास्त झाले, पण एक मागची गोष्ट करायची गेली तर तेवढ्या पॅकेजेस तर तुम्ही जपानमध्ये जाऊन थोडं त्यांची भाषा आणि तुमचं शिक्षण शिक्षण आणि तुमचे स्किल्स, महत्वाचं म्हणजे स्किल्स, तुमच्याकडे जर स्किल्स असतील तर तुम्हाला चांगलं वगैरे पॅकेज वगैरे मिळू शकतं त्यामध्ये.
हम्म. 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 त्यातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, ज्यांना इच्छा आहे फॉरेन लँग्वेज शिकण्याची, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण उपलब्ध असाल का? आणि असाल तर मग कोणतं मार्गदर्शन त्यांना कराल?
हा. ते एक तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलात हा, कारण की मी स्वतः ग्रामीण भागातून आलेला आहे, त्यामुळे मला या गोष्टीची जाणीव आहे की ग्रामीण भागामध्ये सर्व गोष्टींची माहिती नसते आपल्याला.
हम्म.
आपण त्याचा एक खूप मोठा असा फुगा करून ठेवलेला असतो की बाहेर जायचं म्हणजे किंवा बाहेरचं दुसरं काही शिकायचं म्हणजे खूप सारा पैसा वगैरे लागतो, असं काही नसतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे जर तुम्हाला काही गायडन्सची गरज वगैरे असेल किंवा माहिती पाहिजे असेल की कसं करावं लागते, काय प्रश्न येतील किंवा काय अडचणी येऊ शकतात किंवा अडचणीनंतर काय काय करायचं, मग तिकडे काय काय करिअरच्या संधी उपलब्ध आहेत, त्याच्याविषयी जर काही पाहिजे असेल तर मी सदैव त्या गोष्टीसाठी तत्पर आहे.
हम्म. बर.
आणि सरांना मी माझा व्हॉट्सअप नंबर आणि तिकडे इंस्टाग्रामचं जे काही अकाउंट आहे त्याच्याबद्दल सर्वांना माहिती देईल.
हम्म.
सर तुम्हाला डिस्क्रिप्शन वगैरे मध्ये टाकून देतील, तर तुम्ही कधीही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्या गोष्टीची सर्व काही माहिती द्यायला तत्पर आहे, अवेलेबल आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण एक चांगला संवाद आमच्या विद्यार्थ्यांशी साधला. आपल्या या मुलाखतीमधून विद्यार्थ्यांना नवीन माहिती बरीच मिळाली असेल अशी आशा करायला काही हरकत नाही. आपण आम्हाला वेळ दिलात आणि एवढा सुंदर असा संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
हो, धन्यवाद.